Hello friends, Janhavi's crochet आर्टमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झेंडूचे फूल शिकणार आहोत. चला तर मग, यासाठी हिरवा आणि केशरी रंगाची 4 प्लाय लोकर आहे, 1.6 mm क्रोशा हुक आणि एक सीझर. सुरुवात आपण हिरव्या रंगाने करत आहोत. पहिले 4 साखळ्या करायच्या आणि पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं, म्हणजे एक रिंग तयार होईल. हे बघा, आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला फर्स्ट DC. आणि आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल 8 खांब करायचे आहेत. पहिला झाला 3 साखळ्यांचा, आता 7 खांब करून घेऊ. हे बघा, 7 खांब बनवून झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे एक वाटीसारखा आकार तयार झाला. हे बघा, गोलाकार आकार झाला आहे. आता परत 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला फर्स्ट DC. आणि आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक खांब करायचा आहे. आपले आधी 8 खांब होते, आता 8 खांबांवर हे परत 8 खांब करायचे आहेत. अशा पद्धतीने खांबांवर खांब करायचे आहेत. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हा राऊंड माझा पूर्ण झाला आहे आणि आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. झेंडूच्या फुलाच्या खाली हिरवा रंगाचा जो भाग असतो तो आपला तयार झाला. आता फूल बनवायला घ्यायचा आहे. फुलाचा रंग तुम्ही पिवळा रंग घेऊ शकता किंवा केशरी घेऊ शकता. मी केशरी घेत आहे. आता कुठल्याही एका गॅपमध्ये नवीन रंग जोडायचा आहे. इथे मी जोडत आहे अशा पद्धतीने. तुम्ही स्लिप not करून जोडला तरी चालेल. आता 3 साखळ्या करायच्या, म्हणजे पहिला खांब झाला आणि त्याच्यापुढे अजून 5 साखळ्या करायच्या. ते कशासाठी मी तुम्हाला सांगतेच. आता खालून तिसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा करून जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे ह्या आपला 5 चेनचा पिको झाला. परत 5 साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये सिंगल क्रोशाने जोडून घ्यायचं आहे. असं 3दा करायचं आहे. आता अजून एकदा करू.
आणि त्याच गॅपमध्ये, एकाच गॅपमध्ये आपण 5 चेनचे 3 पिको जोडत आहोत. हे बघा अशा पद्धतीने दिसेल. आता परत एक खांब करायचा आहे त्याच गॅपमध्ये, जिथे पहिला खांब केला होता तिथे. आता परत 5 साखळ्या करा आणि खांबावर आपल्याला आता जॉईन करायचा आहे इथे सिंगल क्रोशा करून. हे बघा अशा पद्धतीने जॉईन करायचं आहे. हा पहिला पिको झाला, आता हा दुसरा, आणि परत 5 साखळ्या करू म्हणजे तिसरा पिको होईल. एका खांबावर 3 पिको करायचे आहेत 5 साखळ्यांचे. हे बघा अशा पद्धतीने दिसेल. आणि आता अजून एक खांब करायचा आहे सेम गॅपमध्ये, म्हणजे एका गॅपमध्ये आपल्याला 3 खांब करायचे, एका खांबावर 3 पिको करायचं आहे, हे लक्षात ठेवा. झेंडूचे फूल बनवायला अतिशय सोपं आहे, खूप कमी वेळात ते बनते. अशी फुलं बनवून ठेवली तुम्ही की त्याचा उपयोग तोरणामध्ये होतो किंवा घर सजावटीसाठी होतो. हे बघा अशा पद्धतीने आपला झालेला आहे 3 खांब एकाच गॅपमध्ये. आता प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला 3 खांब करायचे आणि प्रत्येक खांबावर 5 साखळ्यांचे 3 पिको करायचे आहेत, हे फक्त लक्षात ठेवा तुम्ही. चला तर मग हा राऊंड पूर्ण करू. हे बघा माझं झेंडूचं फूल तयार झालं, किती सुंदर दिसत आहे. अशी फुलं तुम्ही पिवळ्या रंगाने सुद्धा करू शकता.
आणि आता पहिला जो खांब केला होता तिथे स्लिप स्टिचनी जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा किती छान दिसतंय. आणि आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपल्याला हाईड करून कट करायचे आहेत. हे बघा एक्स्ट्रा धागे मी कट करून घेतलेत आणि आता हे फूल पूर्ण झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Janhavi's Crochet Art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका बरं. Thank you.